मित्र म्हणून म्हणविणारे परंतु वस्तुतः शत्रू असणारे असे चार प्रकारचे लोक आहेत. लोभी पुरुष, कोणते कोणते लोक आहेत? लोभी पुरुष, बोल घेवडा परंतु कृतीने शून्य, फक्त बोलतच राहतो, कृती काही करत नाही, कृतीने शून्य असा पुरुष. खुशामत्या पुरुष आणि उधळ्या पुरुष. हे जे काय चार प्रकारचे मित्र म्हणून असतात परंतु ते काही मित्र नसतात. यापैकी पहिल्या प्रकारचा मनुष्य बाहेरून मित्रता दाखवितो. पहिल्या प्रकारचा मनुष्य म्हणजे कोणत्या प्रकारचा? लोभी प्रकारचा मनुष्य. तो बाहेरून मित्रत्व दाखवितो परंतु आतून तो शत्रूसारखाच वागतो, कारण तो देतो थोडे व मागतो अधिक.